हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार एकतीस जुलैच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय, जेव्हा दुष्यंत आणि कृष्णाने एकाच गाडीतून शहरापर्यंत प्रवास केला तेव्हा काय मजा आली, काय काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा ही दुष्यंतला पेट्रोल देते आणि म्हणते, मी आता हा पेट्रोलचा डबा मागे द्यायला चाललेत, तुम्ही पळून तर जाणार नाही ना? तेव्हा दुष्यंत चिडून म्हणतो, मी पळून नाही जाऊ शकत, मी शब्द दिलाय ना, प्रॉमिस केलंय ते मी पूर्ण करणार, तुला शहरात सोडणार आणि मी जरी गेलो निघून तरी तू काय करणार आहेस माझं? कृष्णा म्हणते, मागं पहा. दुष्यंत मागे वळून पाहतो तर कृष्णाने चक्क तिचा रुमाल दुष्यंतच्या गाडीच्या हँडलला, दरवाजाच्या हँडलला लावून ठेवलेला असतो. हे पाहून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. तर कृष्णा म्हणते, पाहिलं का माझी आयडिया, काय भारी चालतं माझं डोसकं. दुष्यंत चिडून म्हणतो, लवकर जा आणि ते पेट्रोलचा डबा नेऊन दे, किती पैसे हवे आहेत तुला? कृष्णाला नीट सांगताच येत नाही आणि ती म्हणते, तीसच्या तीन नोटा, वीसच्या पाच नोटा. दुष्यंत हा कसाबसा हिशोब लावतो आणि तिच्याकडे पैसे देतो. कृष्णा म्हणते, तुम्ही जाऊ शकत नाही मला सोडून, आणि ती पेट्रोलवाल्याला पैसे देऊन येते. तर दुष्यंत हा डोक्याला हात लावून बसतो. कृष्णा ही मागे येते. दुष्यंत तिच्यावर चिडून म्हणतो, काढ लवकर तो घाणेरडा रुमाल. कृष्णा हा रुमाल काढते. दुष्यंत तिला ते हँडल सुद्धा पुसून द्यायला सांगतो. कृष्णा हे हँडल पुसून देते. दुष्यंत गाडीत जाऊन बसतो. तर कृष्णा ही मागे जाऊन बसते. दुष्यंत तिच्यावर चिडून म्हणतो, मागे कस काय बसली, मी का तुझा ड्रायव्हर आहे का, गुपचूप पुढे येऊन बसायचं. कृष्णा ही गाडीतून उतरते. या बुंगाट पाहुण्याचे खूप नखरे आहेत असं म्हणून ती दुष्यंतच्या बाजूला येऊन बसते. परंतु दुष्यंत तिच्या बसण्याआधीच सीटवर कपडा टाकून ठेवतो. तुझ्या अंगाची कपड्याची धूळ मला गाडीत नकोय असं तो म्हणतो. त्यामुळे कृष्णा ही त्याच्यावर चांगलीच चिडते. दुष्यंत गाडी चालू करू लागतो, पण कृष्णाने सीट बेल्ट न लावल्यामुळे गाडी चालूच होत नाही. दुष्यंत तिला सीट बेल्ट लावण्यास सांगतो, पण कृष्णा अशा गाडीत कधीही न बसल्यामुळे तिला साधा सीट बेल्टही लावता येत नाही. तेव्हा दुष्यंत हा तिला सीट बेल्ट लावून देतो. दोघे एकमेकांच्या जवळ येतात, परंतु दुष्यंत हा गाडी सुरू करतो आणि मनातल्या मनात विचार करतो, आता या इडियट बरोबर शहरापर्यंत प्रवास करायचा आहे, कसं होईल देवाला माहीत. तोही देवी आईचं नाव घेतो. तर कृष्णाही विचार करते, अशा बंद गाडीत मी कधीच प्रवास केलेला नाहीये, आज माझं काय व्हायचं. आणि ती सुद्धा देवी आईला नमस्कार करते, देवी आईचा उदो उदो करते आणि या दोघांच्या प्रवासाला सुरुवात होते. कृष्णा ही चक्क हनुमान चालिसा म्हणू लागते. दुष्यंत चिडून म्हणतो, मी काय गुंड आहे का, तुला किडनॅप केलंय का? हनुमान चालिसा काय म्हणते, तोंड बंद ठेवायचं, पाय खाली ठेवायचे, डोळे बंद करायचे आणि मला गुपचूप गाडी चालवू द्यायची. परंतु कृष्णाला मात्र बंद गाडीत एसीचा त्रास होऊ लागतो. त्यात त्याच्यामध्ये फ्रेशनर सुद्धा लावलेलं असतं, ज्याचा वास कृष्णाला सहनच होत नाही. आणि कृष्णा म्हणते, तो घाणेरडा वास आधी बंद करा, मला खूप त्रास होतोय.
तर दुष्यंत चिडून म्हणतो, घाणेरडा वास तुमच्या गावात येतो, याला फ्रेग्रन्स म्हणतात, सुवास. तुला सुवास आणि घाणेरडा वास मधला फरक सुद्धा कळत नाही. तर कृष्णा म्हणते, माझ्यासाठी खिडकी खाली करा, मला उलटी येतीये. तर दुष्यंत म्हणतो, नाही जमणार, मला धुळीची ॲलर्जी आहे, धूळ मध्ये येईल त्याचा मला त्रास होईल, काच खाली होणार नाही. पण कृष्णाला खूप त्रास होऊ लागतो आणि तिला एकानंतर एक शिंका येऊ लागतात. दुष्यंत आणखीनच चिडतो. तर कृष्णा म्हणते, धुळीची तुम्हाला ॲलर्जी आहे, पण मला एसीची ॲलर्जी आहे, मला शिंका आल्यात तर मी काय करायचं? परंतु दुष्यंत हा काही गाडीची काच उघडत नाही. त्यामुळे दुष्यंतमुळे कृष्णाला चांगलाच त्रास होतो. कृष्णा ही कशीबशी गाडीत बसलेली असते. थोड्या वेळानंतर तिला उलटी येऊ लागते. ती दुष्यंतला म्हणते, लवकर काच उघडा, मला उलटी येतीये, गाडी खराब होईल तुमची. दुष्यंत म्हणतो, ही सगळी तुझी नाटकं आहेत, मला माहितीये गाडीची काच खाली होणार नाही. कृष्णा ही चांगलीच घाबरते, तिला उलटी येणार. इतक्यात दुष्यंतची गाडी इकडे तिकडे होते आणि हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये पाहू लागतात आणि थोड्याच वेळात एकमेकांपासून दूर जातात. तर इकडे जयकांत हा दलपतला बाजूला घेऊन येतो आणि म्हणतो, पप्पा, गावात माझी इज्जत झिरो झालीये, त्या कृष्णाला सगळे हिरोईन मानायला लागलेत आणि मला कुणीही किंमत द्यायना झालंय, त्या कृष्णाचा काटा मला काढायचा आहे. तर दलपत त्याला एक भारी आयडिया देतो आणि म्हणतो, जयकांत शेठ, माझी एक आयडिया आहे. आता कृष्णाच्या शेतामध्ये आत्ता पिकाने डोकं वर काढलंय, खतं बितं सुद्धा असतील, रात्रीतून जर या संपूर्ण शेताला आग लागली, खतांना आग लागली तर कोणाला काय कळायचंय. ही आयडिया जयकांतला चांगलीच आवडते. तो खूप खुश होतो आणि पप्पाचे आभार मानतो. दलपत सुद्धा खुश होतो. तर इकडे दुष्यंतने वेळेवर गाडी थांबवलेली असते आणि कृष्णा ही उलट्या करत असते. दुष्यंत तिच्यावर चिडून म्हणतो, तू जगावेगळीच आहे, आजपर्यंत मी लोकांना ट्रेन लागताना पाहिलीये, बस लागताना पाहिलीये, गाडी कार कोणाला लागते, कारमध्ये कोणाला उलटी होते. बरं झालं तू माझी गाडी खराब नाही केली, नाहीतर संपूर्ण गाडी मी परफ्यूमने धुवून काढली असती. कृष्णा ही दुष्यंत ओरडून म्हणते, गप बसाना बुंगाट पाहुणं, येथे वांट्या करून करून माझा जीव चाललाय आणि तुम्हाला बोलायचंय, सगळं गाडीचं पडलंय, माणसाची किंमत नाही, त्या निर्जीव गाडीची किंमत आहे तुला. त्यामुळे दुष्यंतची बोलतीच बंद होते. तेवढ्यात टपरीवरची एक म्हातारी आजी येते आणि म्हणते, पोरी, या दिवसात असं चालणारच, कोरड्या उलट्या अशा उलट्या होतच राहणार. दुष्यंत चिडून म्हणतो, ओ आजी, काय बोलताय, तुम्हाला काही कळतंय का, उद्धट माणसं कुठली. आजी घाबरून निघून जाते. तर कृष्णा चिडून म्हणते, तुमच्या वयाची आहे का त्या आजी, बरं असं बोलायचं असतं का, कुणाशी कसं बोलायचं तेही तुम्हाला समजत नाही. तेवढ्यात टपरीवाले बाबा चहा घेऊन येतात आणि म्हणतात की तुमच्या दोघांची जोडी अगदी लक्ष्मीनारायणासारखी आहे. त्यामुळे दुष्यंत हा आणखीनच चिडतो. तर दुष्यंत त्यांच्या हातचा चहा प्यायलाही नकार देतो. आधी तुमचा चहाचा कप धुवा असं तो म्हणतो. तर कृष्णा बाबाला म्हणते, म्हातारबुवा तुमच्याकडे चांदीचा कप आहे का? त्याच्यामध्ये द्या चहा यांना, यांना साध्या कपात आवडत नाही. त्यामुळे दुष्यंत हा कृष्णावर आणखीनच चिडतो. कृष्णा चहा पिते आणि हे दोघेही पुन्हा गाडीत प्रवास करायला निघतात. तर इकडे बॉस हा गौतमीला दुष्यंतला कॉल करायला सांगतो. गौतमी दुष्यंतला कॉल करते पण दुष्यंतचा फोनच लागत नाही. तेव्हा गौतमी ही बॉसला विचारते, मला तुम्हाला एक विचारायचंय, तुम्ही फक्त दुष्यंतलाच आपला पार्टनर बनवून घेणार आहात का, की तुम्हाला दुसरं कोणीही पार्टनर म्हणून चालेल? तेव्हा बॉस सांगतो, असं काहीही नाहीये, दुष्यंतशिवाय माझं काहीही अडलेलं नाहीये, मला फक्त माझ्या बिझनेससाठी इन्व्हेस्टमेंट हवी आहे, ती कुणीही दिली तरी मला चालेल. हे ऐकून गौतमीला मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे दुष्यंत हा गाडी घेऊन पुण्यात पोहोचतो आणि कृष्णाला म्हणतो, आता उतर गाडीच्या खाली. तर कृष्णा म्हणते, आलं का शहर, मला तर एका ठिकाणी जायचं होतं. दुष्यंत तिला पत्ता विचारतो. कृष्णा त्याला हात दाखवते, परंतु हातावरचा पत्ता पुसला गेलेला असतो आणि फक्त हिंजवडी पुणे इतकंच लिहिलेलं असतं. दुष्यंत म्हणतो, आपण हिंजवडीमध्येच आहोत, तुला जेथे जायचं तेथे जा. कृष्णा खूप चिडते आणि म्हणते, आभार तुमचे, आणि ती गाडीच्या खाली उतरते. दुष्यंत तिला तेथे सोडून निघून जातो. कृष्णा विचार करते, मी येथे तर पोहोचले, पण पूजाचं ऑफिस कोठे असेल, तिला कोठे हुडकायचं? ती सगळीकडे पाहू लागते. ती भक्तीला फोन करण्याचाही प्रयत्न करते, पण तिचा फोन स्विच ऑफ झालेला असतो. ती एका माणसाला विचारते, ओ दादा, तुम्हाला आमच्या पूजाचं हाफिस कुठे माहिती आहे का? तर हा माणूस कृष्णावर चांगलाच चिडतो. तुझी बहीण का या देशाची पंतप्रधान राष्ट्रपती आहे का? या शहरात हजारो पूजा असतील, नीट पत्ता सांग, नाहीतर मला जाऊ दे, असं म्हणून हा माणूस तेथून निघून जातो. कृष्णाला वाटतं हा माणूस खरंच बोललाय, हजारो पूजा असतील, आपल्यालाच पत्ता नीट लक्षात ठेवायला हवा होता, पत्ता कागदावर लिहून आणायला हवा होता. परिमल नावाची बिल्डिंग होती हे कृष्णाला आठवतं आणि आता आपण लवकरच पूजाच्या हाफिसात पोहोचू असं तिला वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही कशीबशी पूजाच्या ऑफिसपर्यंत पोहोचेल. तर दुसरीकडे गौतमी ही दुष्यंतवर खूप चिडलेली असेल आणि म्हणेल की तुझं माझ्यावर प्रेमच नाहीये, त्यामुळे तू काही बोलूच नको. आणि त्याच वेळेस कृष्णा या दोघांना पाहणार. म्हणजे एकूणच आता या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आणि जेव्हा दुष्यंतला समजेल की आपल्यावर चिडणारी गौतमी एक नंबरची खोटारडी आहे, तेव्हा काय होईल हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.